ओम गणेशाय नमः.
जय जयाजी करुणाकरा, जय जयाजी यतीवरा, भक्तजन संतापहरा, सर्वेश्वरा गुरुराया. लीलावेशधारी दत्ता, सर्वसाक्षी अनंता, विमल रूपा गुरुनाथा, परब्रह्म सनातना. तुझे चरित्र अगाध, केवी वर्णू मी मतिमंद, परी घेतिला असे छंद, पूर्ण केला पाहिजे. तुझ्या गुणांचे वर्णन करिता भागे सहस्रवदन, निगमागमासाही जाण नसे पार लागला. तुझे वर्णवया चरित्र तुजसम कवी पाहिजेत, तरी अल्पमतीने अत्यल्प गुणानुवाद का न गावे. वर्णिता समर्थांचे गुण, नाना दोष होती दहन, सांगता ऐकता पावन, वक्ता श्रोता दोघेही. अक्कलकोटी वास केला, जना दाखवल्या अनंत लीला, उद्धारिले कैक पाप्यांना, अद्भुत चरित्र स्वामींचे. असो कोणे एके दिवशी, इच्छा धरुनी मानसी, गृहस्थ एक दर्शनासी समर्थाच्या पातला. करोनिया श्रींची स्तुती, माथा ठेविला चरणावरती. तेव्हा समर्थ त्याते वदती, हास्यवादने करुनी, फकीरा ते देई खाना, तेणे पुरतील सर्व कामना. पक्वान्ने करोनी नाना, यथेच्छ भोजन देईजे. गृहस्थे आज्ञा म्हणूनी, केली नाना पक्वान्ने, फकीर बोलविले पाच जण, जेवू घातिले तयाते. फकीर तृप्त होऊनी जाती, उच्छिष्ट उरले पात्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञापिती गृहस्थाचे सत्वर. शेष अन्न करी ग्रहण, तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन साशंक झाले तेव्हा. म्हणे यवन याती अपवित्र, त्यांचे कैसे घेऊ उच्छिष्ट, यातीमध्ये पावेन कष्ट, कळता स्वजना गोष्ट हे. आला मनी ऐसा विचार, तो समर्थास कळला सत्वर. म्हणती हा अभाविक नर, विकल्प चित्ती याचिया. इतक्या माझी साहजिक, कोणी भ्रमिष्ट गृहस्थ एक, येऊनी स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन, द्रव्य मिळावया साधन त्याजजवळी नसे परी. त्यासी देखून समर्थ म्हणती हे उच्छिष्ट घे त्वरित. तो निशंक मनात पात्रावरी बैसिला. त्यासी बोलले समर्थ, तू मुंबापुरी जाई त्वरित, सफल होतील मनोरथ, द्रव्यप्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरिला, तात्काळ मुंबईस आला. उगाच भटकू लागला, द्रव्य मिळेना म्हणून. प्रभात समयी एके दिवशी गृहस्थ निघाला फिरायासी, येऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊनिया पाही. गृहस्थ पडला दृष्टीसी, तिने बोलाविले त्याला, आसनावरी बैसविला. दहा हजारांच्या दिधल्या नोटा आणुनी सत्वरी, गृहस्थ मनी आनंदला. बाई ते आशीर्वाद दिधला, द्रव्यलाभ होता आला शुद्धीवरी सत्वर.
समर्थांचे वचन सत्य गृहस्था आली प्रचित. वारंवार स्तुती करीत स्तोत्र गात स्वामींचे. कवा वंदू शक मा पामर ज्या वर्णिता थोर थोर. श्रीमंत झाले कविराज कोणी दाता नृपवर. दान कराया भांडार मोकळे करी. परी शुक्त्यनुसार याचक नेती बांधोनी. षडस अन्नाचे ढीग पडले. क्षुधित जन तेथे आले. त्यांनी त्यातून भक्षिले. क्षुधा शांत होई तो स्वामीचरित्र भांडारातून. रत्ने घेतली निवडोन. प्रेमा आदरे माळ करून श्रोतियांची कंठी घातली. श्री स्वामी चरण सरोजी विष्णू भ्रमर घाली रुंजी. अत्यादरे चरण पूजी शंकर स्तोत्र प्रेमे गातसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकोत भाविक भक्त. विश्वंतातिमोध्याय गोड हा. श्री स्वामी चरण पर्णमस्तु श्रीमस्त शुभम भवती.